नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. रात्रीचे दीड वाजले आहेत. दीड वाजता व्हिडिओ बनवतोय मी. माझ्यासाठी खूप सरप्रायझिंग गोष्ट आहे. माझ्या लाईफमधला सगळ्यात मोठा आनंद मला आज म्हणजेच भेटलेला आहे. सॉरी, हा आहे माझा व्हिसा आणि मी चाललोय ओमानला फिरायला नाही बरं का, माझं प्रमोशन झालंय. आता म्हणाल की इंडस्ट्रीमध्ये कशा प्रमोशन? इंडस्ट्री, फिल्म इंडस्ट्री हा फक्त आवडीचा भाग झाला. याच्यानंतरही माझी लाईफ आहे आणि माझा स्वतःचा बिझनेस आहे इव्हेंट मॅनेजमेंटचा आणि मी जॉबसुद्धा करतो. ह्या सर्व गोष्टी सांभाळल्यानंतर जिथे मी सात वर्षापासून जॉब करत होतो, फायनली तिथून मला खूप मोठं लेटर मिळालेलं आहे. हजार मुलांपैकी एकाला किंवा दोघांना मिळत आहे, त्याच्यामुळे ही आनंदाची गोष्ट आहे आणि त्याच्यामध्ये मी आहे. आणि व्हिसा बघून मागील तीन दिवसापासून मी व्हिसाचा वेट करत होतो की माझा व्हिसा कधी येतोय कधी येतोय. फायनली आता आलेला आहे आणि काही दिवस मी चाललेलो आहे ओमानला. आणि आता मला शूट लवकर कंप्लीट करून घ्यावं लागतील, कारण नंतर काही दिवस मी नसेल इंडियामध्ये. म्हणजे पुढच्या नऊ तारखेला, नऊ जुलैला माझी फ्लाईट आहे. त्यानंतर काही दिवस आपण ओमानला राहणार आहोत. तिथे भरपूर गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि काय आहेत ते मी आत्ता सांगणार नाही तुम्हाला, कारण म्हणतात ना आनंदाच्या गोष्टी शेअर केल्या जाऊ नयेत, म्हणजे लवकर नजर लागते. तसंच भरपूर काही गोष्टी असतात, त्यामुळे आत्ता सांगणार नाही. जेव्हा मी ओमानहून रिटर्न येईल तेव्हा सांगेल. तिथेही सांगणार नाही मी कशाला गेलो होतो. पण एवढं आहे की मी आज खूप खुश आहे, त्यामुळे रात्री एक वाजता व्हिडिओ बनवतोय. आणि मागील तीन दिवसापासून फक्त मी विजाची वाट बघत होतो आणि आत्ता साडेबारा वाजता त्यांनी सांगितलं की आदित्य तुझा विजा आलाय बरं का आणि तुला जायचं आहे. तसं जर माझं जायचं काय फिक्स नव्हतं, पण तुम्हाला म्हणतात ना की अचानक करोडो रुपयाची लॉटरी लागणार, तसं माझ्यासाठी आहे आज. खूप स्ट्रगल केलं, खूप म्हणजे इथे येण्यासाठी अक्षरशः रेल्वे स्टेशनवर राहिलो, एवढे खराब दिवस काढलेत ना मित्रांनो, असं वाटत नव्हतं की.
दूर दूर राहून का बघाव तुला, सांग कस मनातल सांगाव तुला. अधीर झालो तुझ्या दिसण्याने, बेभान झालो तुझ्या हसण्याने. तू देना इशारा कधी ऐकना, तू धागा धागा.